चला नमस्कार. लाडक्या बहिणींना एक आनंदाची बातमी आलेली आहे, अत्यंत महत्वाची, पैसे जमा झालेले आहे. लाडक्या बहिणीला 1500 रुपये, 7500 रुपये, 9000 रुपये आणि 4500 रुपये एवढे पैसे आज लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झालेले आहेत. तुम्हाला पैसे आलेत का चेक करायचे, कसं चेक करायचं ते पण सांगतोय. आणि हे जे स्क्रीनशॉट दिसत आहेत सगळे पैसे आले बघा, 7500 1500 रुपये, इकडे 1500 रुपये दाखवतोय, इथं आज झालेले संपूर्ण 9000 रुपये सुद्धा तुमचे जमा झाले. सविस्तर संपूर्ण डिटेल माहिती पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही आपले चॅनल नवीन असता, अजून चॅनल लाईक नसेल पटकन दिवशी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरायचं नाही. बघूया संपूर्ण या ठिकाणी जर पाहिलं असेल तर अनेक महिलांना पैसे जमा झाले. पहिल्या टप्प्यात 35 लाख महिला निवडल्यात, या 35 लाख महिलांना पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला पैसे नसतील आले तर काय करायचं ते पण सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. तसं तुमच्या गावातील महिलांची तुमचे जे काय ओळखीचे असतील सर्व सर्व ताई दादा त्यांना सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. बघा आता तुम्ही जर पाहिलं असेल इथं 1500 रुपये जमा झालेले आहेत. 24 तारखेला आजच जमा झालेत, 5:57 56 मिनिटाला खाली 1500 रुपये क्रेडिट झालेत. 57 मिनिटं अगोदर हा त्या ठिकाणी आपल्याला आले. त्यानंतर दुसरं जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा या ठिकाणी हा संपूर्ण स्क्रीनशॉट 1500 रुपये जमा झाले आजचेच आहे. ठीक आहे, त्यांचं मेन बॅलन्स इथे दिले बघा, APBSCR मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्हाला आलेला तुमचा नंबर आहे, बॅलन्स आहे, तुमचे पैसे जमा झाले 1500 रुपये इथे दिलेले आहे. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल इकडे बघा, your account with a subsidy amounting 1500 रुपये जमा झाले, आजची तारीख इथे दिलेली आहे, इथं सुद्धा आहे, इथं सुद्धा आहे. त्यामुळे सगळ्या लाडक्या एक 35 लाख महिला आहेत. इथे बघा 1500 रुपये क्रेडिट झालेले आहेत तुमचे पोस्टाच्या बँकेमध्ये आहेत. ठीक आहे, 16:56 म्हणजे आज 4:56, 5:56 आणि त्याच्यासोबत जर पाहिलं तर इकडे दुसरा एक स्क्रीनशॉट आहे, इथं 1500 रुपये जमा झालेले आहेत. एक 8:29 महिलांच्या खात्यात जमा झाले, 5:56 जमा झाले. इकडे जर पाहिलं असेल तर 3000 रुपये मागचे जमा झाले होते, कधी एक रविवारी 6 ऑक्टोबरला जमा झाले होते आणि आज 1500 किती 24 डिसेंबर मंगळवार आज पैसे जमा झाले. म्हणजे या ताईला एक 6 ऑक्टोबरला 3000 जमा झाले होते आणि आज पुन्हा 24 डिसेंबरला तर 1500 रुपये जमा झाले. इथं बघा 3000 जमा झाले, 1500 रुपये जमा झालेले आहेत. संपूर्ण राज्यातील महिलांना आता पैसे जमा झाले. इथं बघा 1500 जमा झाले. त्यासोबत हे सुद्धा आता 7500चा सुद्धा तुम्ही पाहिलं असेल तर बघा 5:25 7500 रुपये क्रेडिट झाले SBI bank आहे यांची. ठीक आहे, इथं बघा श्रीगोंदा जे आहे त्यांचं नगर 24/12/2024 17:25 17:21 55 सेकंदाला पैसे <clears throat> Indian overseas bank यांची, कोणती IOB म्हणजे इंडियन ओव्हरसीज बँक, या बँकेमध्ये यांचे पैसे जमा झालेत. हे सुद्धा तुमचे आजचे जे पैसे जमा झालेले आहेत. त्याच्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे जमा झाले. तुमचे पैसे जमा झालेले आहेत का आणि तुम्हाला पैसे नसतील आले तर नेमकं करायचं काय ते पण इथं सांगणार आहे. तर पहिली गोष्ट एक कमेंट करा पटकन दिवशी की तुमचे पैसे जमा झालेत का. तर तुम्हाला 1500 रुपये नसतील मिळाले किंवा 7500 रुपये जर नसतील मिळाले तर आज किती पैसे जमा केले तर बघा पहिले एक 7500 रुपये अनेक महिलांना जमा झाले, त्यासोबत 4500 रुपये अनेक महिलांना जमा झाले, त्यासोबत 1500 रुपये अनेक महिलांना जमा झालेले आहे. ठीक आहे, एवढे पैसे अनेक महिलांच्या खात्यात जमा झाले. तुम्हाला सुद्धा ते पैसे जमा झालेले आहेत का, सगळ्या महिलांनी चेक करायचं आहे. ठीक आहे, अत्यंत महत्वाची अपडेट सगळ्या महिलांसाठी आहे. आता या ठिकाणी तुमचे पैसे जर जमा नाही झाले तर नेमकं करायचं काय तर सांगतो बघा. पहिलं तुम्हाला तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर तिथे यायचंय. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली तुम्हाला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरण्यासाठी तिथं जायचंय. त्या लिंकला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. तिथे तुम्हाला लॉग इन वर जायचंय. लॉग इन करायचं तर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, पासवर्ड टाकायचा आहे. इथं हा कॅप्चा जो दिलाय हा 578 जो इथं टाकायचा कॅप्चा, ठीक आहे, इथं टाकायचा कॅप्चा. ठीक आहे, कॅप्चा टाकल्यानंतर इथं लॉग इन दिसतंय, या लॉग इन वर तुम्हाला क्लिक करायचंय. ठीक आहे, क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे योजनेची प्रोफाईल माहिती, यापूर्वी केलेला अर्ज इथं दिसतंय, केलेला अर्ज इथं तुम्हाला क्लिक करायचंय. त्यासोबत इथं तुमचं मग नाव दाखवते, अप्लिकेशन नंबर, तुमचा फोटो, अप्लिकेशन स्टेटस अप्रुव्हल आहे, संजय गांधी योजना नो आहे, ऍक्शन दाखवेल. संजय गांधी नो असेल तर तुम्हाला पैसे येतील आणि येस असेल तर पैसे मिळणार नाही. इथं बघा, इथं येस आहे याचा अर्थ पैसे यांना मिळणार नाहीत. एवढं चेक करायचं, बाकी काही चेक करायची आवश्यकता नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला किती पैसे आले ते पण चेक करा. इथं हे जे दिसतंय का या ठिकाणी डोळ्याच्या बाजूला चेक करा, क्लिक करायचंय. तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये किती पैसे जमा होतील ते दिसेल बघा. तर पाहिले का, 1500 रुपये क्रेडिट झाले तर 3000, टोटल किती 4500 क्रेडिट झाले. आणि आज किंवा उद्या राहिलेल्या महिलांना सुद्धा राहिलेले पैसे जमा होतील. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे, शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. आणि त्यासोबत तुमच्या सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्हाला किती पैसे आले आज त्याची सुद्धा कमेंट करा, कारण हे सर्व महिलांनीच पाठवले स्क्रीनशॉट आहे. आणि 35 लाख महिलांना आज पैसे झाले. उद्याच्याला एक 67 लाख महिला, 67 लाख महिलांना पैसे जमा होतील. 1500, 7500, 4500 किंवा 9000 हीच रक्कम तुमच्या खात्यात जमा होत आहे. अत्यंत महत्वाचं, सरकारने लाडक्या बहिणीचे ऐकलंय आणि सरकार लाडक्या बहिणीमुळे तरलंय, म्हणून सरकारने आता लाडक्या बहिणीला पैसे वाढव. दुसरी गुड न्यूज अशी आहे की 13 लाख लाडक्या बहिणीला घरकुल त्या ठिकाणी मंजूर होणार आहे. त्याच्यासोबत जी संक्रांत तुमची 14 जानेवारीला आहे तिथं सुद्धा 7वा हप्ता सरकार तुमच्या खात्यात जमा करेल, कारण तुमची संक्रांत सुद्धा सरकार काय करणार आहे, गोड करणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे, सर्व महिलांना नक्की शेअर करा आणि तुम्ही नवीन असताना आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा एकदा करून द्या.